आचारसंहिता लागली तर हे वर्ष पूर्ण चाललं जाईल आणि मग त्या उमेदवारांना दुसरी संधी मिळत नाही. जे उमेदवार शेवटच्या वर्षामध्ये असतात, एक वर्ष जर निघून गेलं तर त्यांना पुढची संधी त्या ठिकाणी प्राप्त होत नाही. आणि म्हणून आपण आपल्या सगळ्या युनिट्सना सांगितलं की ज्या युनिटमध्ये अशी भरती करताना शक्य आहे, जिथे चाचण्या फील्डच्या, कारण सगळीकडे युनिफॉर्म आपल्याकडे पाऊस नसतो, काही ठिकाणी उशिरा पाऊस असतो, त्यामुळे पावसाची परिस्थिती पाहून त्या त्या प्रकारे आपण करावी. आणि मला आनंद वाटतो की 25 युनिटनी तर आपली जी काही भरती प्रक्रिया आहे ती अगदी अंतिम स्टेजला त्या ठिकाणी नेलेली आहे. आणि जवळपास आपण जर बघितलं तर या ठिकाणी 55% आपली प्रक्रिया ही मैदानी चाचणीची पूर्ण झाली आहे आणि बाकी पण चाचणी ही या ठिकाणी पूर्ण होते आहे. एकूण जर बघितलं तर या कार्यकाळामध्ये आपली जी पोलीस भरती आहे ही आता 40,000च्या वर जाणार आहे, मोर दॅन 40,000.
दोन नंबरची लेंगाडे.
हा देखील एक रेकॉर्ड आहे की 2 वर्षाच्या काळामध्ये 34,000 आणि प्लस 9,000 अशी ही पोलीस भरती.
कोण कोण बोलायला नाव? कोण कोण बोलले ते वरती?